नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी स्पेशल दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आजसुद्धा एक स्पेशल गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, ते म्हणजे आता आपण कोकण स्पेशल व्हिडिओपैकी ही व्हिडिओ एक आहे. कारण आत्ता हिवाळी सीझन चालू आहे आणि या सीझनमध्ये कोकणात जास्त करून लोक भाजीपाला वगैरे करतात. पण भाजीपाला तर सगळेच करतात, पण काहीतरी वेगळं आपल्याला आज पाहायला मिळतं आहे. मग ते काय आहे ते व्यवस्थित समजून घेऊ. आज आपण आहोत चिपळूण मध्ये आणि कापसाळ गावात. कापसाळमध्ये एक स्पेशल गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली, ते म्हणजे जवळपास छोटासाच एरिया, 8 गुंठाचा फक्त एरिया आहे आणि 8 गुंठाच्या एरियामध्ये जवळपास कमीत कमी 29 ते 30 प्रकारच्या भाजीपाला एकत्र आपल्याला केलेला पाहायला मिळतोय, तो पण अगदी वर्तुळाकार कृतीमध्ये. मग नक्की कशा पद्धतीने आणि काय काय त्या शेतीमध्ये आहे ते आपण थोडंसं समजून घेऊ, थोडीशी नजर टाकू. त्याच्यानंतर मग आपण ज्यांच्याकडे आलोय त्यांची ओळख करून घेऊन त्यांच्याकडून माहिती घेऊया. हे बघा, आपण आता त्याच वर्तुळाकार क्षेत्रात उभे आहोत आणि माझ्यासोबत सौ स्वाती साळवी मॅडम आहेत आणि हे त्यांचे मिस्टर आहेत सुरेश साळवी सर. आपण त्यांच्याकडून समजून घेऊया ॲक्च्युली त्यांनी काय प्लॅनिंग केलं आणि कशा पद्धतीनं गेले 4 वर्ष ते यशस्वीरित्या हा प्रोजेक्ट पूर्ण करतायत. मॅडम नमस्कार. पहिलं आपल्या व्ह्युअर्सना तुमची ओळख सांगा आणि पत्त्यासकट मग आपल्या ज्या ज्या भाजीपाल्या आपण इथं पेरले त्यांची नावं सांगा.
नमस्कार, माझं नाव स्वाती सुरेश साळवी, मुक्काम पोस्ट कापसाळ आणि तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मी जय हनुमान स्वयंसहायता समूहाचे अध्यक्ष आहे. जय हनुमान समूह हा एकता ग्रामसंघाला जोडलेला आहे. एकता ग्रामसंघ हा गरुडझेप प्रभाग संघाला जोडलेला आहे. ही शासनाकडून आलेली परसबाग आहे. म्हणजे प्रामुख्याने ह्याच्यात सेंद्रिय खताचा वापर केलेला आहे, म्हणजे गांडूळ खत म्हणा किंवा शेणखत म्हणा, आणि रासायनिक खताचा अजिबात वापर केलेलाच नाही आहे. कारण का आता बघा, जर म्हणजे बरेचसे आजार ह्या रासायनिक खतामुळे होतात आणि तेच कुठेतरी कमी पडावं म्हणून ही शासनाची धडपड आहे.
ओके.
आणि ते पहिल्यांदाच ज्यावेळेस जिल्ह्यातून आली ना, त्यावेळेस आमच्या एकता ग्रामसंघाला ही परसबाग आलेली होती.
हां.
तर म्हणजे तालुक्याला आलेली होती, तालुक्याची ही परसबाग आहे. तालुक्यातून कुठे करावं तर ते आम्ही केलं आणि तिथपासून मी कंटिन्यू सुरू केलं.
म्हणजे आता हे कितवं वर्ष आहे यंदाचं?
हे 5 वर्ष.
5वं वर्ष आहे. आता मला जरा एका बाजून तुम्हीच आपण वर्तुळाकार फिरू आणि तुम्ही सांगत जावा कुठल्या बाजू काय.
आणि हे प्रामुख्याने हे वर्तुळाकाराचा मुख्य फायदा काय माहितीये काय?
हां.
ही जी भाजीपाला आहे, आता समजा मी ह्याच्यात माठ टाकलाय, तर ह्या माठात किंवा ह्या माठात जर आम्हाला एकत्र जायचंय तर त्याच्यामुळे जागा असल्यामुळे आम्हाला एकमेकीकडे जाता येतं.
हां. हां.
म्हणजे त्या भाजीत ह्या भाजीचा पाय पडत नाही किंवा त्या भाजीचं नुकसान होत नाही.
ओके.
त्यामुळे ही शासनाची जी वर्तुळाकार परसबाग आहे ना, ती खरंच खूप छान आहे आणि ही सगळ्यांनी अशीच करावी. म्हणजे त्याच्यात वापर चांगला होतो. लोकांचं असं मत आहे की चौकोनी झाले की जास्त भाजीपाला होतो, पण ह्याच्यात आपण नियोजन केलं तर जास्त होतं.
हां.
आता मी जवळजवळ 30 प्रकार आहे त्याच्यात.
हां.
म्हणजे आता तुम्हाला सांगते, हे इकडे पावटा आहे, मुळा आहे, तूर आहे, मिरची, वांगी आहे.
हां.
त्याच्यानंतर बाहेरच्या वर्तुळाकार म्हणजे सगळे बैल फळवर्गीय आहे, म्हणजे कडधान्य.
हां. हां.
मधल्या वर्तुळाकार 7 वर्तुळ असतात हे मुळात.
हां.
आठवड्याचे वार 7 म्हणून हे 7 वर्तुळ आहेत.
हां.
आणि त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे पालेभाज्या आहे, लाल माठ, हिरवा माठ, मुळा, पालक, मेथी अशा सगळ्या प्रकारचे मी भाजी टाकते याच्यामध्ये. आणि तसेच हे कडधान्य पावटा, कुळीथ, कडवा, चणा, मूग, चवळी आणि हे राजमा टाकलेला आहे यंदा आणि तो पण छान झालेला आहे. त्याच्यानंतर तसंच मी हे पण मका यंदा टाकलेला आहे, शेंगदाणा टाकते, अजून आता सोयाबीन पण आहे, भेंडी, गवारी, तसंच वेलवर्गीय सगळेच प्रकार आहेत, म्हणजे दुधी भोपळा, पडवळ, कारली, काळा भोपळा, आणखीन कारली,
हां.
टॅमॅटो,
टोमॅटो, पडवळ, आपलं सॉरी दुधी, दोडका, कलिंगड असे सगळ्या प्रकारचे भाजी कडधान्य, तसंच वेलवर्गीय, तसेच मुलांना काहीतरी खायला मिळावं म्हणून मका म्हणा,
कलिंगड,
हां.
कलिंगड म्हणा, ह्यासारखे पदार्थ. तसेच हे मध्ये जी जागा असते त्याच्यात गोंड्याची फुलं, असं म्हणजे वेगवेगळे जर प्रयोग केले, एकही जागा जर शिल्लक ठेवली नाही. आणि इथे भाजी ताजी मिळाल्यामुळे आणि चांगल्या दरात, दर सुद्धा चांगला, पौष्टिक, त्याच्यामुळे दारात येऊन माझी भाजी गेली जाते, त्यासाठी मला फिरावं लागत नाही.
ओ.
आता ही पालेभाजी आहे, तिचं उत्पन्न साधारण आम्हाला आत्ताला म्हणजे अजून सुरुवातच आहे, एक एक बाडी संपले तोपर्यंत आम्हाला जवळजवळ 2000चं उत्पन्न आत्ताला झालेलं आहे.
ओके.
म्हणजे अजून एक 2-3 महिने त्याचंच उत्पन्न चालूच राहणार आहे.
हां.
माझी भाजी मी कधी विकायला जात नाही, माझ्या इथे शेतातून येऊन घेऊन जातात.
वा.
दुसरी गोष्ट म्हणजे माझे हे कडधान्य मी 7-8 प्रकारचे जे घालते, कमीत कमी 5 प्रकारचे कडधान्य आहेत, ते मला पुरेपूर वर्षाला पुरून माझ्या नातेवाईकांना पण दिलं जातं.
हां. अरे वा.
त्याच्यामुळे वर्षाचा कॅल्शी जर मारला तर कमीत कमी एक 20 ते 25 हजाराचं नक्कीच उत्पन्न मला ह्याच्यातून मिळतं, थोडं थोडं जरी केलं तरी.
मंडळी, अशा पद्धतीनं आपण अजून एक नवीन प्रोजेक्ट पाहिला आणि त्याच्यामध्ये काहीतरी नवीन आपल्याला पाहायला मिळालं. असे तुमच्याकडे सुद्धा वेगवेगळे नवीन नवनवीन प्रोजेक्ट जर असतील तर नक्की कमेंट करून कळवा आणि तो त्यापर्यंत आपण पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करू. Thank you so much.
Sorry.